श्रोत्रग्राह्य गुण हा शब्द. तो कुठं राहतो? फक्त शब्द कुठं राहतो?
आकाशात. आकाशात. आपलं श्रो
आकाशात राहतो ना.
आकाशाच्या ठिकाणी राहतो. कुठं राहतो? आकाश मात्र वृत्ती. पुस्तकात पाहून सांगायचं, त्याच्यात काय ते पाहिल्याला बी कळत नाही किती तरा झाली.
शब्द गुण
आकाशाच्या ठिकाणी राहतो आणि वृत्तीच्या ठिकाणी किती ठिकाणी राहतो? आकाश मात्र वृत्ती.
आकाशाच्या ठिकाणी.
सद्विध. तो किती प्रकारचा शब्द आहे?
दोन प्रकार.
ध्वन्यात्मक आणि शब्दात्मक.
वर्णात्मक.
हा, वर्णात्मक समजा, ध्वन्यात्मक वर्णात्मक. ध्वनी भेर्यादी
ज्ञान.
हा, आणि शब्द आपलं वर्ण संस्कृत भाषा आधी, संस्कृत भाषा, तेलुगू भाषा, तमिळ भाषा, पुन्हा
संस्कृत भाषा.
मराठी भाषा.
मराठी भाषा, हिंदी भाषा. बर, चलो आता आज कोणता गुण आहे? ज्ञान गुण. कोणता गुण?
ज्ञान.
ज्ञान. त्यालाच काय म्हणायचं? बुद्धी.
बुद्धी.
बुद्धी आणि ज्ञान वेगळं. तर बुद्धिर ज्ञानम. परा सांग पहा आता, सर्व व्यवहार हेतुर्गुणः बुद्धिर्ज्ञानम म्हणा.
सर्व व्यवहार हेतुर्गुणः बुद्धिर्ज्ञानम.
सा द्विविधा.
सा द्विधा.
स्मृतिर अनु स्मृतिः अनुभवश्च.
स्मृतिः अनुभवश्च.
स्मृतिरनुभवश्च असं पहा आता, सर्व व्यवहार हेतू, सर्व व्यवहाराला जे कारण आहे जो गुण, त्याला म्हणायचं बुद्धी. बुद्धीचंच नाव काय?
ज्ञान.
ज्ञान. सर्व व्यवहाराला कारण कोण आहे?
बुद्धी.
ज्ञानाशिवाय काहीही करता येत, कोणताच व्यवहार करता येत. कळाल्याशिवाय काय करेल माणूस? कळाल्याशिवाय काय करता येते का?
नाही.
तर कळणं हेच तर काय
ज्ञान.
ज्ञान.
ज्ञान आहे. कळूनच काही पण करता येते. आणि नुसता असा मठ्ठ राहिला ज्याला काहीच नाही, आता आहे ना, त्याच्या ठिकाणी दगडाच्या ठिकाणी, जड वस्तूच्या ठिकाणी ज्ञान आहे का?
नाही.
ते काय व्यवहार करते? काहीच व्यवहार करीत नाही. तर व्यवहार करण्याकरता काय लागतं?
ज्ञान.
ज्ञान लागतं. आणि नुसता एक नाही व्यवहार, कोणताही व्यवहार, प्रत्येक व्यवहार, चालणं, बोलणं, उठणं, बसणं, खाणं, पिणं, पाहणं, कोण काही असो, त्या व्यवहाराला कोण कारण आहे?
ज्ञान.
ज्ञान.
ज्ञान. त्यालाच काय म्हणायचं? बुद्धी.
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 बुद्धीलाच काय म्हणायचं? ज्ञान. सर्व व्यवहार हेतुर्गुण बुद्धी ज्ञानम. साधविधा. ती बुद्धी दोन प्रकारची आहे. स्मृती ही अनुभव, स्मृती ही अनुभवरूप, स्मृतिरूप आणि अनुभव.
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 कोण?
बुद्धी.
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 म्हणजेच ज्ञान.
ज्ञान.
ज्ञान दोन प्रकारचं, स्मृती आणि अनुभव. कळालं?
बुद्धी नावाचा गुण. आता ह्या बुद्धी नावाच्या गुणाचा असा विस्तार आहे है ना, हे त्याचं पोट आहे. हे काय आहे? ज्ञान गुण काय? पोट. एक काही प्राणी असे असतात ना, तोंडाकून लहान,
लहान,
पोटामध्ये मोठे, पुन्हा शेपटी कोण लहान,
मोठे मोठे आणि शेपटी लहान. मगर
मग मगर का?
मगर असं असं तोंड असते, मध्ये असं पोट असते.
हा, मग मधीच मोठी. हा, आता हे मगरी सारखं आहे. तर्कसंग्रह कसा आहे? मगरी सारखं.
घोरपडीसारखं.
आता तोंड लहान होतं तिचा, आतापर्यंत आपण फटाफट घेतलं. आता एकच गुण असा एवढा आला, भल्ल मोठं, हेच पोट आहे न्यायशास्त्राचं ज्ञान. म्हणजेच काय? हे चार प्रकारचे प्रमाण, चार प्रकारच्या प्रमा, हेच त्याचं काय पोट आहे. मग शिकायचं काय याच्यामध्ये? हे प्रमाण, प्रमाण ज्ञान, प्रमाणाचं ज्ञान, प्रमाणाचा विचार, हेच महत्वपूर्ण आहे.
ज्ञान ज्ञान,
कशामध्ये? न्यायशास्त्रामध्ये. तर आता चला आपण या कशात कशामध्ये यायचं आता?
पट्ट संसार
पट्टद्वीपात. पट्टद्वीप, पदकृत्य,
नवीन टीका काढली.
नवीन टीका, पटदीप टीका,
महाराज देणार आहे
पटदीप, पटदीप टीका लिहा आता. मग काय करतात तुम्हीच म्हणले पटदीपात पहा.
पटावर पाहायचं, दीप घेऊन पटावर पाहायचं.
पटदीप प्रकरण आहे? कशाच प्रकरण आहे पटदीप?
ते दिवा पटात पाहावं लागतं.
पटदीप कशात आहे?
तृप्ती पटदीप नाही, तृप्ती तृप्ती राग आहे.
काय आहे मग? हा?
पंचदशी आहे. पट्टदीप राग आहे. हा
पटदीप राग आहे, नाटकदीप है की?
नाटक
नाटकदीप प्रकरण. <laughs> नाटकदीप प्रकरण आहे. कशामध्ये?
पंचदशी.
बुद्धी, बुद्धी लक्षण आह, बुद्धीचं लक्षण सांगतात. आह म्हणजे सांगतात.
हा हा.
लिहू नको, ते कळणार आहे धातू शिकत असताना आपोआपच. चलो आगे. तर बुद्धीचं लक्षण सांगतात कोणतं? सर्व सर्व व्यवहार हेतुर्गुणः बुद्धिर्ज्ञानम. हे कशाचं लक्षण आहे? बुद्धीचं. सर्वे ये व्यवहाराः आहार विहारादयः तेषां हेतुः बुद्धिः इति इत्यर्थः इति अर्थः.
सर्वे व्यवहारा आहार विहारा, आहार विहारादया, सगळे व्यवहार म्हणजे कोणते? आहार विहार, खाणं पिणं राहणं उठणं बसणं हे सगळे काय व्यवहार आहेत ना, हे व्यवहार.
व्यवहार.
तेषाम हेतू आणि त्याला कारण कोण आहे?
बुद्धी.
बुद्धी असा अर्थ कळालं. दंडादिवारणाय सर्व व्यवहार येते. जर सर्व व्यवहार पद नाही टाकलं, काय नाही टाकलं?
सर्व व्यवहार.
सर्व व्यवहार पद नाही, काय लक्षण होईल?
हेतुर्गुण बुद्धी.
बुद्धी. हेतुर्गुण हा बुद्धी, म्हणजे कारण आहे असा जो गुण त्याला म्हणायचं बुद्धी.
बुद्धी.
किंवा कारण अं, कार हेतुर्गुण हा बुद्धी, कारण आहे त्याला काय म्हणायचं? बुद्धी म्हणायचं. तर मग कारण काय आहेत? दुसरे गुण आहेत ना, तर दंडादी म्हणायला म्हणण्यापेक्षा काय रूपादी असं बरोबर झालं असतं.
रूपादी.
दंड काय गुण आहे का?
नाही.
दंड काय गुण नाही, दंड काय द्रव्य.
द्रव्य.
कोणतं द्रव्य? पृथ्वी नाव द्रव्य. काय द्रव्य? पृथ्वी नावाचं द्रव्य. यायले कळायले. तर दंडादी म्हणलं पण त्याच्यापेक्षा काय असलं पाहिजे होतं?
रूपादी.
रूपादी वारण आहे. हा, रूप सुद्धा कारण आहे की नाही? कोणतं कारण असतं रूप? रूप कोणतं कारण असतं? समवायी असमवायी की निमित्त? नेहमी असमवाय कारण असतं. गुण हा नेहमी असमवाय.
समय क्रिया आणि गुण.
रूप गुण आहे की नाही?
क्रिया आणि गुण.
हा, तर रूप कोण्या गुणाला कोणाला असमवाय कारण होईल? तंतूचं रूप पटाच्या रूपाला असमवाय कारण.
समय.
कळालं? तर चलो हे याच्या याच्या दृष्टीने विचार करू. दंडादी वारणाय सर्व व्यवहार येती. नुसतं हेतुर्गुण बुद्धी असं म्हणलं असतं तर रूपावर दंडावर काय झाली असती? अतिव्याप्ती झाली असती. त्यामुळं काय केलं? सर्व व्यवहार हेतू. आता सर्व व्यवहाराला दंड कारण आहे का? किंवा सर्व व्यवहाराला रूप कारण आहे का?
नाही.
नाही. दंड दंडाचा जे व्यवहार होईल त्याच्या त्याला कारण आहे, है ना, घटाधिकाला वगैरे. पण सर्वच व्यवहाराला कोण कारण आहे?
बुद्धी. बुद्धी.
बुद्धी. कोणताच व्यवहार बुद्धीशिवाय होत नाही. व्यवहारामध्ये काय पाहिजे?
बुद्धी. बुद्धी असली तर काम होतं.
त्याच्यानंतर कालादी वारणा असाधारण इत्यपि देयम. हम्म कालाधिकावर आता हेतू सर्व व्यवहार हेतु गुण बुद्धी हे लक्षण केलं ना, तर हेतू म्हणल्यानंतर आम्ही घेतलं कोणता हेतू? कोणतं का हेतू म्हणजे कारण. कोणतं कारण घेतलं? साधारण कारण. तर साधारण कारण कोण आहे? ईश्वर इच्छा, काल, हे साधारण कारण आहे. तर मग साधारण कारणावर लक्षण चाललंय सर्व व्यवहार हेतू सर्व व्यवहार हेतू म्हणजे सर्व व्यवहाराला साधारण कारण कोण आहे?
काल.
काल आहे की नाही? मग कालावर अतिव्याप्ती होईल. त्याच्यानंतर कोणाला कोणावर अतिव्याप्ती होईल? ईश्वरावर, ईश्वर इच्छेवर अतिव्याप्ती होईल.
ईश्वरावर
सर्व व्यवहाराला कारण कोण आहे? ईश्वर इच्छा. ईश्वर इच्छेशिवाय कोणतं कार्य होते का? नाही. त्याच्यावर अतिव्याप्ती होईल. याकरता इथं कोणतं पद टाका? हेतू. कोणता हेतू? असाधारण हेतू. कोणता हेतू?
असाधारण.
हम्म. तर असाधारण पद टाका म्हणतात. कशावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून?
कालादी.
कालाधिकावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून. कोणतं पद टाकायचं?
असाधारण.
असाधारण.
असाधारण कुठं पद टाकायचं? हेतूच्या अगोदर. असाधारण हेतू.
सर्व व्यवहार असाधारण हेतुर्गुण बुद्धी ज्ञान.
हा वा. बुद्धे हे सांख्याभिमत द्रव्यत्व निरसनाय गुण इति. आता गुणपद टाकलं तर काय होईल? गुणपद काढलं तर काय होईल? सर्व व्यवहार हेतू बुद्धी आहे की नाही? सर्व व्यवहार हेतू बुद्धी. मग अं, सांख्याभिमत द्रव्य ही बुद्धी कोण आहे? सांग बुद्धी ही सांख्यशास्त्राच्या दृष्टीनं काय?
द्रव्य.
द्रव्य. म्हणून गुणपद टाकायचं. काय? मग गुण बनल्यावर कोणाची कोणाची बुद्धी होईल? नैयायिकाची बुद्धी है ना? नैयायिकाचा गुण होईल. बुद्धी हा नैयायिकाचा गुण होईल. द्रव्य नाही. सांख्याचा जे द्रव्य आहे ते आमचा द्र बुद्धीला आम्ही द्रव्य मानित नाही. बुद्धीला काय म्हणतात? गुण म्हणतो. म्हणून गुणपद आम्हाला टाकणं इष्ट आहे, म्हणून गुणपद टाकलेलं आहे. बन गई बात. आगे संस्कार मात्रजन्य ज्ञानम स्मृती. आता आता बुद्धीचे दोन प्रकार केले होते की नाही? बुद्धीचे दोन प्रकार कोणकोणते?
स्मृती आणि अनुभव.
स्मृती आणि अनुभव.
हा, तर पहिले कोण पाहायचं मग आता?
स्मृती.
स्मृती कशाला म्हणायचो असा प्रश्न पडेल की नाही? स्मृती माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का? लक्षण माहिती आहे का?
मनुस्मृती.
मनुस्मृती.
नाही नाही, स्मृती म्हणजे आठवण.
<laughs> स्मृतीचं लक्षण सांगा.
स्मृती
संस्कार मात्र
त्याच्याकरता तर शिकायचंय.
संस्कार जन्य मात्र ज्ञान.
संस्कार मात्रजन्य ज्ञानम संस्कार मात्रजन्य ज्ञानम.
स्मृती.
हम्म. स्मृती कशाला म्हणायचं?
संस्कार जन्य.
संस्कार मात्र
संस्कारापासून, फक्त संस्कारापासून जे ज्ञान होतं, संस्कारापासून जे उत्पन्न ज्ञान होतं त्याला म्हणायचं स्मृती. संस्कार मात्र जन्य ज्ञानम. संस्कार मात्रापासून फक्त संस्कार मात्र फक्त संस्कारापासून जन्य कोणतं ज्ञान आहे?
स्मृती.
स्मृती ज्ञान. पहा कसं होत असते स्मृती माहिती आहे का? पहिली वस्तू आपण पाहतो, पाहतो म्हणजे त्याचं ज्ञान होतं है ना. पुस्तक तर्कसंग्रहाचं पुस्तक पिवळं आहे, पाहिलं, झालं ज्ञान, गेला तिकडं. ते माऊलीकडे पुस्तक आहे तर्कसंग्रहाचं, ते कोणतं आहे हो? हो आहे, ते पिवळं पुस्तक आहे त्याच्याकडे.
पिवळं पुस्तक. मी तर दुकानात हेच पुस्तक पिवळं म्हणूनच मागितलं होतं. आम्ही
<laughs>
पिवळं म्हणूनच मागितलं मी, इथं पाहिलं पिवळं.
पिवळं पुस्तक त्याच्याकडे जे आहे ते कोणतं पुस्तक आहे? पिवळं पुस्तक. मग त्या पिवळ्या इथं पाहिलं काय पुस्तक पिवळं, त्याचं झालं ज्ञान आणि त्याचे झाले संस्कार. आणि त्याच्यानंतर मग ते संस्कार उद्भूत झाले. काय झाले?
उद्भुत.
उद्भूत झाले म्हणजे प्रगट झाले. कट कधी प्रगट झाले? दुकानात. दुकानात गेल्यावर लक्षात आला पुस्तक घ्यायचं आपल्याला. हा, कोणतं पुस्तक? पिवळं.
पिवळं तर्कसंग्रह.
ते संस्कार काय झाले? उद्भूत. आणि त्या संस्कारापासून काय झाली? स्मृती.
स्मृती तयार झाली.
स्मृती. स्मृती म्हणजे आठवण. हा, कसं पुस्तक होतं? पिवळं पुस्तक होतं. काय आलं लक्षात? आधी होतात, आधी होते ज्ञान, मग होतात त्याचे संस्कार.
संस्कार.
ज्ञानापासून काय होतात? संस्कार. आणि संस्कारापासून काय होते?
संस्कार. स्मृती.
स्मृती. तर जे संस्कारापासूनच फक्त होतं ज्ञान त्याला काय म्हणायचं? स्मृती. केवळ संस्कारापासून जे उत्पन्न ज्ञान होतं त्याचं नाव आहे स्मृती. दिल नाही त्याला, पाय नीट
काय?
संस्कार मात्रजन्य ज्ञानम.
संस्कार
काढून दे रे त्याला.
हे लय जुने सतराशे साठ मध्ये.
ते तसेच असतात पुस्तक, बारीक लिहिलेलंच असते त्याच्यात.
चालतं.
पहा आता सापडलं?
खालीच आहे का त्याच्या?
त्याच्या खाली पाहायचं आधी पदकृत्य, प दिलेला असते तिथं, पण प दिलेला आहे ना त्याच्यात बी.
तिथं आहे हे.
त्याला मुळे सापडत.
मोड मोडच्या काय तिथंच आहे पाहून.
हा हे याच सापडलं नाही मग.
मूळ मोठा असते मोठ्या अक्षरात.
इथं आले हे वर गेले डबल.
हा, आणि पदकृत्य पाहता, पदकृत्य सापडलं का? पदकृत्य असे संस्कार येते, संस्कार ध्वंसे अतिव्याप्ती वारणाय ज्ञानमिती. संस्कार ध्वंसे अतिव्याप्ती वारणाय ज्ञानमिती. जर ज्ञानपद काढलं तर काय लक्षण होईल?
संस्कार मात्रजन्य स्मृती.
संस्कार मात्रजन्य स्मृती, आहे की नाही? आता संस्कार मात्रजन्य, संस्कार मात्रजन्य तर कोण आहे? संस्कार सुद्धा, संस्कार ध्वंस सुद्धा आहे. संस्कार मात्रजन्य कोण आहे? संस्कार ध्वंस म्हणजे नष्ट होणं, है ना?
नष्ट होणं.
तर संस्कार ध्वंस कशाने होईल? संस्कार असला तर संस्कार ध्वंस होईल ना. मग हे संस्कार ध्वंस कशाने झाला?
संस्कार असल्यामुळे.
संस्कार नाही कसं काय संस्कार?
संस्कारानेच. अरे जे असते ते नष्ट होते की नाही?
संस्कार हो.
मग कोण होता, कोण आहे? संस्कार आहे का?
संस्कार आहे ना,
आहे ना.
आहे.
दोनशे.
मग हाय म्हणजे काय झाला?
हो.
नष्ट झाला. मग जे नष्ट होण्याला मुख्य कारण कोण आहे?
आता घट आहे, काय घट आहे? घट काय झाला? नष्ट झाला.
नष्ट झाला.
तर घट नष्ट होण्याला कारण घट आहे की नाही?
नाही.
जर नसता घट तर काय नष्ट झाला असता? घट नष्ट झाला असा व्यवहार झाला असता?
नाही.
तसं संस्कार आहे, हे संस्कार नष्ट झाल्या नष्ट होण्याला संस्कार कारण आहे की नाही?
हो.
आहे संस्कार.
मग संस्कार मात्रजन्य, संस्कार मात्रजन्य कोण आहे? संस्कार ध्वंस सुद्धा आहे. संस्कार ध्वंस, संस्कार संस्कार मात्रजन्य की नाही?
ध्वंस.
संस्कार ध्वंस उत्पन्न होतो. संस्कार ध्वंस कशापासून उत्पन्न होतो?
संस्कार.
संस्कारापासून. संस्कार नष्ट होतील तेव्हाच काय होईल? संस्कार ध्वंस उत्पन्न होईल. घट नष्ट होईल तेव्हा घटाचा अभाव कोण? ध्वंसाभाव उत्पन्न होईल. तर ध्वंसाभाव कशापासून उत्पन्न झाला? अरे घटापासून.
घटापासून, संस्कारापासून.
कशापासून उत्पन्न झाला? घट फुटला, घट फुटल्यावर कोण झाला उत्पन्न?
ध्वंस.
घट ध्वंस उत्पन्न होण्याला कोण कारण आहे मग?
घट.
घट कारण. घट फुटणं, <laughs> घट फुटणं म्हणजेच काय अभाव, आणि त्या अभावाला कारण कोण झालं?
घट. घट.
झालं. तस संस्कार हे संस्कार ध्वंसाला कारण आहेत की नाही?
हो.
मग संस्कार मात्र जन्य संस्कार ध्वंस आहे की नाही? आता हे संस्कार जे आहेत, संस्कार ध्वंस जो आहे, संस्कार ध्वंस म्हणजे संस्कार नष्ट होणे, याला कारण कोण आहे?
संस्कार.
आणि पुन्हा केवळ संस्कारच कारण आहे, दुसरं कोण कारण असू शकतं? आलं का लक्षात?
संस्कार.
संस्कार ध्वंसावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून कोणता पट टाकलं? ज्ञान.
ज्ञान.
आता संस्कार ध्वंस म्हणजे ज्ञान आहे का? नाही. म्हणून संस्कार मात्र जन्य ज्ञानम हे कशावर लक्ष जाईल? फक्त स्मृतीवरच जाईल.
स्मृती.
कशावर जाईल?
स्मृती.
स्मृतीवर. कळालं का? कळलं कळालं तर कळालं, नाही नाही कळालं.
संस्कार ध्वंसावर ल- म्हणजे अतिव्याप्ती होऊ लागली म्हणून ज्ञानपट टाकलं.
हा,
ज्ञानपद जर टाकलं नसतं तर
तर
संस्कार ध्वंस, संस्कार ध्वंस कुठून उत्पन्न होईल?
संस्कार
संस्कारापासून
संस्कारापासून.
संस्कारापासूनच.
ज्ञान टाकल्यामुळे
संस्कार ध्वंस म्हणजे ध्वंस अभाव आहे ना. संस्काराचा अभाव हा कशापासून उत्पन्न होईल?
संस्कार
संस्कारापासून.
म्हणजे ज्ञान
आता घट आहे, घटाचा अभाव कशापासून उत्पन्न झाला?
घटापासून.
घट ध्वंस झाला, घट फुटला. तर हे घट फुटण्याला कारण कोण आहे? घट आहे की नाही?
घटाची.
तसं ध्वंस नष्ट होण्याकरता संस्कार मात्र जन्य, संस्कार मात्र जन्य आहे की नाही? कोण?
संस्कार.
संस्कार ध्वंस, संस्कार नाही, संस्कार ध्वंस
ध्वंस.
संस्कार दोन संस्कार संस्कार मात्र संस्कार
जन्य आहे. संसार ध्वंस.
संस्कार
संसाराचा ध्वंस करून.
ध्वंस म्हणजे काय?
नष्ट होणे.
अभाव. कोणता अभाव?
संसाराचा.
प्रध्वंसाभाव. प्रध्वंसाभावाचे तीन नाव, त्याला काय म्हणतो? प्रध्वंसाभाव म्हणतो किंवा ध्वंस म्हणतो किंवा ध्वंसाभाव. ध्वंस म्हणा, ध्वंसाभाव म्हणा किंवा प्रध्वंसाभाव म्हणा किंवा प्रध्वंस, इतकं जरी म्हणलं तरी चालते. कळालं का नाही? काय सांग, कसं सांगा आता माणसानं नाही कळाले म्हणजे.
कळालं कळालं.
लगेच सांगतो.
संस्कार
अनुभवे अतिव्याप्ती वारणाय संस्कारजन्यमिती. आता संस्कारजन्य हे पद काढून टाका.
संस्कार जन्म
हम्म
मात्र ज्ञान स्मृती.
हा संस्कार ज्ञानम स्मृती एवढंच होईल की रे. संस्कार मात्र जन्य ज्ञान जन्य एवढं काढ शब्द, संस्कार मात्र जन्य एव इतकं पद काढ तर खाली काय राहील? फक्त ज्ञान आहे, त्याला स्मृती म्हणायचं.
ज्ञान स्मृती.
तर ज्ञान स्मृती आहे, खरं आहे, स्मृती एक प्रकारचं ज्ञान आहे, पण ज्ञान दुसरं बी आहे ना, कोण आहे?
ज्ञान
अनुभव
अनुभव आहे. मग ज्ञानम स्मृती म्हणलं तर कशावर अतिव्याप्ती होईल?
अनुभव ज्ञान
अनुभवावर अतिव्याप्ती होईल. कशावर होईल?
अनुभव.
हम्म. अनुभव ज्ञानावर अतिव्याप्ती होईल. म्हणून काय पद टाकावं लागते?
संस्कार जन्म
संस्कार मात्र जन्य. काय टाकावं लागते?
संस्कार मात्र.
संस्कार
संस्कार मात्र जन्यम ज्ञानम स्मृती. बन गई बात. आता एवढं जरी केलं तरी मध्ये तथापि प्रत्यभिज्ञायाम अतिव्याप्ती वारणाय संस्कार मात्र जन्यत्वम विवक्षणीयम. प्रत्यभिज्ञायाम अतिव्याप्ती वारणाय, ते मात्रपद काय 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 काय
मात्र
मात्र
मात्रपद. मात्रपद कशामुळे टाकायचं ते सांगतात प्रत्यभिज्ञायाम अतिव्याप्ती. प्रत्यभिज्ञा म्हणजे तत्ता इदंता अवगाहित ज्ञानम. काय म्हणायचं?
सत्ता इदंता अवगाहिन ज्ञानम.
प्रतिभिज्ञा.
विज्ञान तत्ते
तत् हा इदम ते हे है ना, तो हा है ना, किंवा ते हे, ते हे, ते ते घट, तो ते जे पाहिला होता ना घट, तोच घट हा आहे.
हे हे हे
किंवा तो जो माणूस कुठे भेटला, तो मंदिरात माणूस दिसला, असा कसा गोरा गोमटा फेटा गिटा घातलेला, ते असं काठाचं धोतर गितर घातलेला, टकाटक असा वाटायचा, असं वाटायचं की साक्षात कोण आले, नामदेव महाराजच आहेत काय की हे, असा वाटणारा माणूस. असे त्याला काय झालं, त्याच्या मनाकडं भास झाला, बाबा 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 किती सुंदर म्हणजे तेजपुंज, असं वाटायचं कोणी मोठा एकनाथ महाराज किंवा कोण आहेत हे नामदेव महाराजच असतील असं
साधू चाला काय
वाटायचं मंदिर
वाटलं. कुठं? मंदिरात. आणि तोच माणूस इकडं कालिका मंदिरापाशी दिसला.
दिसला.
मग लगेच लक्षात येते, अरे हे मंदिरात दिसलेला हाच माणूस आहे. <laughs> आहे की नाही? मंदिरात दिसलेला महाराज तो हाच आहे. तो हा म्हणजे तत् आणि इदम.
इदम हेच महाराज.
हा, याला काय म्हणायचं?
ती तिथं कुत्रे दिसलं की चावलं
प्रत्यभिज्ञान. कुत्र इथं आम्ही काय
चावलं.
त्याला कुत्र गित्रेच दिसतात नुसते.
महाराज पात्र.
पहा आता मग याला काय म्हणायचं? कोणतं ज्ञान म्हणायचं? प्रत्यभिज्ञान. काय म्हणायचं?
प्रतिभिज्ञान.
प्रतिभिज्ञान. आता ह्या ज्ञानावर सुद्धा काय होईल? अतिव्याप्ती होईल. काय केल्यानंतर? मात्रपद काढल्यानंतर. मात्रपद काढा काय राहील? संस्कारजन्य ज्ञान.
जन्य ज्ञान स्मृती.
हा, संस्कारजन्य ज्ञान स्मृती. आता संस्कारजन्य ज्ञान हे की नाही कोणतं? त्या माणसाचं. पण ती स्मृती आहे का?
नाही.
ती आता स्मृती राहिलेली नाही. संस्कारापासून ज्ञान झालं. कोणतं?
तो सामान.
तोच हा माणूस आहे, पण याला स्मृती म्हणता येत नाही, कारण प्रत्यक्ष बी
प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष बी आहे एका पक्षात, हा संस्कार मात संस्कारजन्य बी आहे, पण ती काय नाही म्हणता येणार नाही, त्याला स्मृती म्हणता येणार नाही. मग मात्रपद टाकलं, संस्कार मात्रजन्य ज्ञान. इथं संस्कार बी आहे आणि प्रत्यक्ष बी आहे. कुठं? कालिका मातेच्या मातेच्या जवळच्या माणसाकडे पाहिल्यानंतर इथं काय संस्कार बी आहे आणि काय प्रत्यक्ष बी आहे.
कालिका माता चौक. प्रत्यक्ष.
अं, म्हणून ही स्मृती म्हणता येत नाही याला. पण जे मात्रपद टाकल्यानंतर मात्रपद संस्कार मात्रजन्य ज्ञान आहे का हे? आता कोणतं?
प्रत्यक्ष.
हे जे ह्या माणसाचं जे ज्ञान झालं ते संस्कार मात्रजन्य आहे का?
नाही.
केवळ संस्कारापासून उत्पन्न झालंय का? नाही. संस्कारापासून झालंय ठीक आहे, पण केवळ संस्कारापासून झालेलं नाही.
केवळ
आता त्याचं प्रत्यक्ष व्हायला लागलं. काय व्हायला लागलंय?
प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष व्हायला लागलंय. म्हणजे मात्रपद नाही टाकलं तर कोणावर अतिव्याप्ती होईल? प्रतिभिज्ञानावर. कोणत्या कोणत्या ज्ञानावर?
प्रतिभिज्ञान.
प्रतिभिज्ञानावर. आणि मात्रपद टाकलं तर कशावर जाईल? फक्त स्मृतीवर. कळालं? कळालं की नाही? जाऊ द्या, नाही कळालं. संस्कार मात्र <laughs> जन्यत्व विवेक्षणीयम. तिथं काय संस्कार मात्र जन्यत्वम असंच काय करायला पाहिजे, त्याचा विचार केला पाहिजे. मात्रपद टाकणं अत्यावश्यक आहे, अन्यथा कशावर अतिव्याप्ती होईल? प्रतिभिज्ञान ज्ञानावर. प्रतिभिज्ञान म्हणजे काय? तेच हा, तोच हा. हे जे ज्ञान असतं त्याला काय म्हणायचं? तो या ते तो या रूपामध्ये काय असतं? संस्कार.
संस्कार.
आणि हा या रूपामध्ये काय असतं? प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष.
इथं इथं दोन्ही गोष्टी झाल्या ना, परंतु स्मृतीमध्ये हा प्रकार नाही. फक्त कोणता प्रकार आहे?
संस्कार.
संस्कार नावाचा प्रकारच आहे. म्हणून संस्कारजन्य ज्ञानम,
परमात्मा.
संस्कार मात्रजन्य ज्ञानम स्मृती.